नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे सिन्नर तालुक्यामध्ये पात्रे या ठिकाणी. तर यांनी फोन केलेला आहे. यांचं नाव काय? त्यांनी फोन केला तुमचंच आहे का? हा, हे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही. <laughs> तर मित्रांनो, आता पावसाळा चालू आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात साप शेतीमध्ये आढळत असतात. आपण प्रत्येक शेतकरी बांधवाला आपल्या परिसरात पण आणि जिकडं जावं तिकडं आपण माहिती देत असतो. तर विहिरीमध्ये घोणस जातीतला साप पडलेला आहे. तर त्यांनी शेतकरी बांधवांनी आपल्याला फोन केला. आपण आलो इथं साधारणतः 20 मिनिटामध्ये. तर काढू आपण त्याला विहिरीमधून. पाहिलं कोणी आता का हो काकू? तुम्हीच पाहिला का? तुम्हाला पण व्हिडिओमध्ये यायचं आहे ना? <laughs> हो, सॉरी. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आपण कशा प्रकारे सापाला काढतो आणि सापाबद्दल जिथं जाऊ तिथं माहिती देत असतो. मित्रांनो, विहिरीवर आलेलो आहे वस्तीवर. लहान लहान पोरं असतात म्हणतात. तर विहिरीतून आपल्याला व्हिडिओ पण आला तिने. ते हे माऊली त्यांनी विहीर बघू शकतात कशा प्रकारे. तर रात्रीच्या वेळेस पडलेला असावा ह्यो. हा, त्यांनी बघितलेला ते फोन त्यांनी केला ते. तर विहिरीमध्ये तुम्ही बघू शकतात घोणस त्यांनी काठी पण टाकलेली. तर दिसला का घोणस? तर सध्या या सापाचे सर्पदंशाचे पेशंट जास्त आढळत आहेत. शेतीमध्ये काम करताना, घास कापताना जास्त करून शेतकरी महिलालाच सर्पदंश होतोय आणि कामात शेतीमध्ये तेच काम करत असतं जास्त. तर आपण त्याला काढू आता बाहेर. आपल्याला सांगतायत वाद्य वाजवलं का साप बाहेर निघतो म्हणे. आणि अहो का आवाज कसा येतो त्याचा? हा, फुस आवाज येतो का? हा आवाज करतोच, तुम्हाला दाखवतो त्याचा आवाज. तो नाही तर चिडलेला सापडला तर तो त्याचा सिग्नल देत असतो, कुकरच्या शिट्टीसारखा तो आवाज करत असतो. घोणस जातीला साप कधी त्याला तो आपल्यापाशी प्रत्येक म्हणजे त्याला आपण पण दुश्मन आहे, आम्ही सुद्धा त्याला मित्र नाही, आम्ही त्याचे मित्र आहे, ते नाही आपले मित्र. ते आपल्याला आहे ना, आम्ही पण त्याच्याजवळ गेलं तरी ते आम्हाला हे करणारच आहेत. साईडला गवत काढलं तर काढू आपण त्याला. तर मित्रांनो बघू शकतात घोणस तो पाण्यामध्ये ना होता, त्याच्यामुळे तो शांत आहे. तरी त्याला पकडल्यानंतर तो आता ज्यावेळेस बॉटलमध्ये पॅक करून त्याला तो त्याचा आवाज करणार. नाही बरे नाही, एक 30 एक 20-25च्या आसपास त्यांनी लय आबादी वाढवली असती मग.
हा या जुलै ते ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑगस्टपर्यंत नाही यांचे पिल्लं होत असतात. तर त्याला आपण बरणीमध्ये पॅक करू. शांत नाही, चिडलेलाच येतो पाण्यामध्ये शांत. तर मित्रांनो, आपण सुखरूपरित्याने घोणस जातीच्या सापाला पकडलेलं आहे. या दिवसामध्ये पावसाळ्या दिवसामध्ये घोणस साप जास्त प्रमाणात आढळतात. म्हणजे पावसाळ्यात सगळे साप आढळतात, पण जास्त प्रमाणात हे आढळतात, कारण की यांचा डिलिव्हरी टायमिंग ज्यावेळेस पिल्लांना सापांमधला फक्त एकमेव साप असा आहे हा बिगर अंड्याद्वारे म्हणजे डायरेक्ट पोटातून डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो डायरेक्ट. काही काही ठिकाणी 20-20, 25, 60 पिल्लं पण आढळतात. आपण कालच 12 पकडलेले. तर जास्त करून सर्पदंशाचे पेशंट पण या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये आढळत असतात. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी बांधवांना सांगत असतो, शेतामध्ये किंवा कुठं पण काळजी घेऊन काम करत जा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. असे काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवा.
हो, मुलाखत द्या.
आमाशा आली का?
हा, द्या. हो, मुलाखत घ्या.
ते काका म्हणते आमाशा आलेली आहे म्हणे, आणि बोकडं करायला लावते काय साप निघला म्हणून.
सांगता कधी आम्ही?
आम्ही पण येऊ कंदोरीच्या कार्यक्रमाला मग.
आमच्या हिरो लय धामणी हो.
धामण राहू द्या ना धामण.